हाय फ्रेंड, चला मी आज तुम्हाला आमच्या गावची सिद्धनाथाची यात्रा दाखवते. siddhanath व माता जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा तुळशी विवाहाच्या वेळेस पार पडला आणि आत्ता त्यांची रथातून मिरवणूक काढली जाते. तीच म्हणजे mhaswadच्या siddhanathची यात्रा. खूप मोठी अशी माण तालुक्यातली यात्रा असते ही. आम्ही सगळे चाललोय बघा, मी, ह्यांनी, सई, जुई आणि दोन्ही पण आई आमच्यासोबत आहेत. खूप गर्दी होती तिथं, पार्किंगसाठी पण खूप कुठंच जागा नव्हती, म्हणून आम्ही इकडच्याच बाजूला पार्किंग केलं आणि मग आम्ही तिथून पुढे चालतच गेलो. खूप मोठी अशी ही यात्रा भरलेली असते. ह्यांनी आम्हाला mhaswadच्या स्टँडवरती सोडलं. इथं वैशाली मामी, राजू मामा आणि रितिका आहेत आमच्यासोबत. हे mhaswadचं स्टँड आहे बघा, मेन चौक आहे हा. आणि ह्यांनी गाडी पार्क करायला गेले. हे येईपर्यंत आम्ही मस्त असा भजीपाव खाल्ला तिथं बसून. खूप सुंदर आणि टेस्टी असे भजी होते. खूप गर्दी होती तिथं. आणि मग आम्ही ह्यांनी आल्यानंतर आम्ही निघालो यात्रेला. हा mhaswadचा मेन रस्ता आहे, तिथून आम्ही यात्रेसाठी चाललो होतो. हा बघा mhaswadचा रस्ता. आम्ही मेन चौकातून पुढे चाललोय. तुम्हाला नगरपालिकेच्या सूचना पाठीमागून ऐकू येतच असतील. सई खूप रडत होती भूताच्या मास्कसाठी, म्हणून तिला भूताचा मास्क घेतलाय, दोघींना पण घेतलाय. सगळीकडे खूप सारी अशी दुकानं लागली होती. मेवा, खोबरं, गुलाल आणि फ्रेश अशी फळांची पण दुकानं जिकडे तिकडे लागली होती. खूप मोठी अशी यात्रा असते ही. मी दोन पार्टमध्ये तुम्हाला पूर्ण यात्रा दाखवणार आहे. एका ठिकाणी आम्ही गुलाल आणि खोबरं घेतलं रथावरती उधळायसाठी. निशाण मेन चौकातून 1 किलोमीटर अंतरावरती रथ उभा केलेला असतो आणि नंतर 12 वाजता भोजलिंगाची सासन काठी येते आणि मग तिथून पुढे देवरथात बसून मिरवणूक काढली जाते पूर्ण गावात. आता आपण मेन ठिकाणी आलेलो आहे, रथाच्या मेन ठिकाणी. आम्ही जिथं गुलाल आणि खोबरं घेत होतो तिथंच एका छोट्या मुलाला, नवसाच्या मुलाला गुलाल खोबऱ्याने जोकायचं चाललं होतं. तुम्हाला दाखवतेच मी. खूप मोठी अशी यात्रा असते ही. आपल्याला लागणाऱ्या सगळ्या वस्तू इथं विकायला बसलेल्या होत्या. तवे, पाट, लोखंडाच्या सगळ्या वस्तू. इथं बघा त्या छोट्या मुलाला जोकायचं चाललंय. नाथाला ज्यांनी कुणी नवस केलेला असतो की आम्हाला बाळ होऊ देत, मग त्याला असं यात्रेच्या वेळेस जोखलं जातं गुलाल आणि खोबऱ्याने. त्याच्या वजना इतकं गुलाल आणि खोबरं घेतलं जातं आणि मग त्याला जोखलं जातं आणि ते पूर्ण गुलाल आणि खोबरं नाथाच्या रथावरती उधळला जातो.
किती सुंदर अशी यात्रा भरली बघा. आकाश पाळणे आलेत, अजून खूप पाळणे आले होते, ब्रेक डान्स वगैरे. आम्ही इथं निशाण घेतलाय बघा रथावरती लावायसाठी. आम्ही इथून पुढं पुढं चालत गेलो आणि समोरच रथ उभा होता. ह्यांच्या मामांनी पण 5 किलो गुलाल आणि खोबरं घेतलेलं बघा रथावरती उधळायला. इथं आत्या, रितिका, मी, आई थांबलोय आणि आता आम्ही सगळेजण जाऊन ते गुलाल खोबरं उधळणार आहे रथावरती. तुम्ही बघू शकता समोरच आता रथ उभा आहे. खूप गर्दी होती, खूप. सकाळचं वेळ होती, 10चे टायमिंग होतं, तरीही खूप गर्दी होती रथाचा. आणि आता आम्ही सकाळीच गुलाल उधळून आलेलो, पण तरीही आम्ही दुपारीही अजून यात्रेत गेलेलो. तुम्ही रथाच्या बाजूला सगळी माणसं बघत असाल, ती खोबरं गोळा करायसाठी तिथं बसलेले आहेत. हा पार्ट कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुढचाही पार्ट बघायला विसरू नका. लवकरच येईल पुढचा पार्ट आणि आमची siddhanath ची यात्रा तुम्ही एन्जॉय करा.
पुढच्या पार्टमध्ये कधी आहे का?